गुड मॉर्निंग सगळ्यांना. आता आपण 7 जुलै 2024 रोजी पेपर 2 जो झालेला होता त्या प्रश्नपत्रिकेचे CDPचे विश्लेषण करूया अगदी सोप्या भाषेमध्ये. आता पहिला प्रश्न काय आलेला आहे? प्रगतिशील शिक्षण. प्रगतिशील शिक्षणासंदर्भात प्रगतिशील शिक्षा में बच्चों को किस तरह देखा जाना चाहिए? आता प्रगतिशील शिक्षणामध्ये मुलांना तुम्ही मासूम म्हणून पाहणार का? हा, फक्त ज्ञान अर्थ की रचनेवाला, कमजोर कमजोर तुम्ही बघणार का? आज्ञाकारी काय म्हटले? केवळ आज्ञाकारी चालेल का? तर प्रगतिशील शिक्षणामध्ये विद्यार्थी कसा पाहिजे? ज्ञानवर्धक और अर्थ की रचना करने वाला विद्यार्थी पाहिजे. एकदम सोप्या पद्धतीने हा प्रश्न. त्याच्यानंतर प्रश्न 2 काय म्हणतोय बघा. छात्रों के लिए कक्षा में प्रतिक्रिया सबसे अधिक प्रभावी कब होती? म्हणजे छात्रों की प्रतिक्रिया म्हणजे विद्यार्थ्यांचा आपण म्हणतो ना प्रश्न विचारणे किंवा प्रतिक्रिया केव्हा महत्वाचे असतात आपण बघा. छात्रों के लिए कक्षा में प्रतिक्रिया सबसे अधिक प्रभावी होती है जब, म्हणजे प्रतिक्रिया केव्हा महत्वाच्या आहेत? प्रतिक्रिया म्हणजे आपण शिकवलं आणि विद्यार्थी सांगतात याला प्रतिक्रिया का केव्हा महत्व. पहिला ऑप्शन काय म्हटलंय? तुलना करणे के लिए. आता विद्यार्थ्यांच्या तुलना करण्यासाठी कधी प्रतिक्रिया चालतात का? अजिबात नाही. त्याच्यानंतर काय म्हटलेलं? जे निगेटिव्ह ते काढणं शिका. काय म्हटले? ये अंतवर्ष परीक्षण बघा, फक्त वर्षाच्या शेवटी परीक्षा घ्या याच्यावर केंद्रित आहे का? तर अजिबात नाही. दुसरं ऑप्शन काय म्हटले बघा, ये सीखने की गतिविधि के दौरान और पश्चात भी. आता ज्या म्हणजे ज्या प्रतिक्रिया असतात तुम्ही शिकवलं तेव्हा पण महत्वाच्या असतात आणि शिकल्यानंतर पण, म्हणजे मी शिकवत आहे त्या संबंधित तुम्ही मला विचारू शकतात आणि शिकवल्यानंतर पण विचारा, प्रतिक्रिया महत्वाच्या आहेत ना दोघं वेळेस. म्हणजे दोन ऑप्शन बेस्ट आहे. पण तिसरं ऑप्शन काय म्हटले? ये इस बात पर ध्यान केंद्रित है की बच्चा क्या नहीं कर सकता. म्हणजे प्रतिक्रियांवरून तुम्ही ठरवू शकता का हा विद्यार्थी हा हे करू शकत नाही, हा उसे क्या करना चाहिए, म्हणजे मुलाला हे येणार नाही त्याने ते करावं, अशासाठी प्रतिक्रिया घेतात का? तर अजिबात नाही. प्रतिक्रिया याच्यासाठी घेतल्या जातात का विद्यार्थी म्हणजे शिकण्याच्या दौरान पण असते आणि शिकून झाल्यानंतर अध्यापन झाल्यानंतर पण प्रतिक्रिया देऊ शकतात. त्याच्यानंतर प्रश्न 3 बघा, एकदम सोपा प्रश्न आहे. किशोर अवस्था के दौरान जेंडर अपेक्षाओं के अनुरूप स्त्रीत्व या पुरुषत्व की परंपराओं का पालन करने के लिए दबाव बढ़ जाता है. म्हणजे मी तुम्हाला सांगितलं होतं का किशोर अवस्थेमध्ये काय असतं का दबाव वाढून जातो, समायोजनाचा कठीण काळ आहे. आणि कारण काय म्हटले बघा, इथे डबल झाले, जेंडर भूमिका जैविक रूप से निर्धारित होती. आता मी तुम्हाला जेंडर आणि लिंग याच्या संदर्भात सांगितलं का जेंडर काय सामाजिक आहे, हा पण इथे काय म्हटलं जेंडर जैविक आहे. आहे का जेंडर जैविक? तर अजिबात नाही. म्हणजे काय आहे याचं उत्तर काय आहे? ये सही आहे, आर गलत आहे. का आर गलत आहे? कारण जेंडर काय आहे जैविक नाही, जेंडर काय सामाजिक आहे. म्हणून या प्रकारे हे तिसऱ्याचं उत्तर. त्याच्यानंतर प्रश्न चौथा बघूया. प्रश्न चौथा काय म्हणतोय बघा, सुनीता 12 वर्ष की लड़की है. सुनीता किती वर्षाची लड़की है? 12 वर्ष की लड़की है. विशेष संगीत क्षमता रखते, म्हणजे तिच्यामध्ये कोणत्या क्षमता आहेत? संगीत क्षमता आहे. उसके माता पिता दोनों ही निपुण गायक है. म्हणजे तिचे वडील काय आहेत? गायक आहेत, गायक है. और वो सुनीता को अपनी आवाज को बेहतर प्रशिक्षण के लिए कक्षा भेज रहे. म्हणजे काय, तिचे वडील स्वतः गायक आहेत, वडील आणि आई स्वतः गायक आहेत आणि तिचा आवाज अजून चांगला झाला पाहिजे यासाठी तिने तिला काय केलं? प्रशिक्षणाला पाठवलं. सुनीता की ये क्षमता संभावित रूप से किन कारकों के अंतरक्रिया का परिणाम है. म्हणजे सुनीताची ही जी क्षमता आहे, म्हणजे काय, तिचे आई वडील स्वतः संगीतकार आहेत, मग क्षमता काय? आता वृद्धी आणि परिपक्वतेचा काही संबंध आहे का याच्यामध्ये? पोषण आणि अनुशासन, लैंगिक पहचान, म्हणजे ती मुलगी आहे म्हणून त्याच्यामध्ये. तर सगळ्यात महत्वाचं काय आहे? अनुवंशिकता आणि वातावरण. म्हणजे अनुवंशिकता, तिचे आई वडील संगीतकार आहे आणि तिला वातावरण पण त्याच प्रकारचं मिळतंय ना, कारण तिला प्रशिक्षणासाठी कुठे पाठवलंय? संगीत शिकवण्यासाठी. म्हणजे वातावरण पण उपलब्ध आहे आणि अनुवंशिकता, तिचे आई वडील पण काय आहेत? संगीतकार आहे. हे या प्रश्नाचं उत्तर होतं. आता प्रश्न 5, प्रश्न पाचवा काय म्हणतोय बघा. संवेदनशील अवधि वह समय अवधि होती है जिसके दौरान डैश डैश विशेष रूप से सामान्य विकास के लिए महत्वपूर्ण है. आता विकासासाठी कोणता अवधी महत्वपूर्ण आहे? आता मानव जातीय, वंशानुग. सगळ्यात महत्वाचा आपण जर टॉपिक अभ्यासला, संवेदनशील अवधी म्हणजे काय? लहान मुलांना ज्या वेळा तुम्ही वातावरण, म्हणजे एखाद्या लहान मुलाला तुम्ही वारंवार त्रास देत राहिले तर काय होईल? म्हणजे सगळ्यात महत्वाचं काय असतं? पर्यावरण कारक महत्वाचं असतात, त्याला परिसर म्हणतो. कारण संवेदनशील अवधी, लहान मुलाचा ज्या वेळा जन्म होतो, सामान्य विकास के लिए महत्वपूर्ण आहे, तर पर्यावरण कारक फार महत्वाचे असतात, कारण यातूनच विद्यार्थी संवेदनशील किंवा क्रूर भावना केव्हा निर्माण होते? यामधूनच निर्माण होते. त्याच्यानंतर प्रश्न 6, प्रश्न 6 काय म्हणतोय बघा. विद्यार्थियों में समालोचनात्मक चिंतन को विकसित करने के लिए एक शिक्षक को, म्हणजे विद्यार्थ्यांमध्ये कोणतं चिंतन तुम्हाला डेव्हलप करायचंय? समालोचनात्मक चिंतन. मग तुम्ही काय करणार? केवल ऐसे सवाल पूछे जिनका एक ही उत्तर आहे. आता जर ज्या प्रश्नाचं एकच उत्तर आहे आणि तेच प्रश्न तुम्ही विचारले तर समालोचनात्मक चिंतन होईल का? तर अजिबात होणार नाही. दुसरा ऑप्शन काय म्हटलंय? विद्यार्थियों को उनके सदैव और सवाल पूछने के लिए हतोत्साहित करना. आता हतोत्साहित करणं, हतोत्साहित करणं म्हणजे त्यांना प्रश्न विचारू देऊ नका, चालेल का? ऐसे सवाल देने चाहिए जिनकी निष्क्रिय और व्याख्या, म्हणजे काय, असे प्रश्न विचारा ज्यांचं निष्क्रिय पण निघेल आणि व्याख्या पण निघेल. म्हणजे विद्यार्थी काय करेल चांगल्या प्रकारे, म्हणजे आलोचनात्मक चिंतन होईल. आणि चौथा ऑप्शन काय म्हटले? ऐसे सवालों से बचना चाहिए जिनके विवेचनात्मक और विश्लेषण की आवश्यकता हो. म्हणजे काय, शिक्षकाने असे प्रश्न विचारू नका ज्यामध्ये विश्लेषणाची आवश्यकता असेल. पण जर विश्लेषणच होणार नाही किंवा चिंतनच होणार नाही तर ते समालोचनात्मक होईल का? म्हणून ऑप्शन 3 हे सगळ्यात बेस्ट आहे. कारण काय, त्यांपासून निष्क्रिय समालोचनात्मक चिंतन केव्हा विकसित होतं? ज्यावेळेला निष्कर्ष निघले जातात आणि त्याच्यामधून निष्कर्षामधून काय तुम्ही व्याख्या करू शकता.
त्याच्यानंतर प्रश्न 7. हा प्रश्न तुम्हाला थोडा फिरवलेला आहे, पण एकदम ज्यांचे टॉपिक क्लिअर आहे त्याचं उत्तर बरोबर असेल. एक शिक्षिका खुद से पूछते, शिक्षिका काय खुद से पूछते, मैं ऐसे अनुभव प्रदान कर सकती हूँ जिनके छात्रों की पर्यावरण के विभिन्न प्रकार की वस्तुओं को वर्गीकरण और उनकी वर्गीकरण की स्कीमाओं का विश्लेषण करे. म्हणजे ती शिक्षिका स्वतःला काय विचारते का पर्यावरणच्या ज्या वस्तू आहेत, पर्यावरणचे विभिन्न प्रकारचं जे वर्गीकरण, म्हणजे विद्यार्थी झाड असतील, डोंगर असेल, दर्या असेल, यांना वर्गीकरण करू शकेल. स्कीमाओं की आवश्यकता हो, वो छात्रों को किस बुद्धिमत्ता को बढ़ावा कोशिश कर रहे. म्हणजे शिक्षिका काय करते? स्वतःला विचारते. स्वतःला विचारते, काय विचारते स्वतःला? का मला माझ्या विद्यार्थ्यांना पर्यावरणासंबंधी वर्गीकरण करण्याची क्षमता त्यांच्यामध्ये निर्माण करायची, स्कीमा डेव्हलप करायचा आहे. म्हणजे कोणती बुद्धीचा विकास होईल विद्यार्थ्यांचा? साधारण आहे ना प्राकृतिक बुद्धीचा, कारण तिने सांगितलंय का पर्यावरणासंबंधी मला समज डेव्हलप करायचे किंवा वाढवायचे, तर काय म्हणजे प्राकृतिक बुद्धी हे त्याचं उत्तर असेल. त्याच्यानंतर प्रश्न 8. प्रश्न 8वा काय म्हणतोय बघा, महारत हासिल करने के लिए निर्धारित करणे. महारत, महारत म्हणजे काय? महारत म्हणजे एखादे कौशल्य तुमच्यामध्ये निर्माण झालं आणि ते तुम्ही सहजपणे हाताळू शकता, याला महारत म्हणतात. बरोबर आहे का नाही? छात्र की अभिप्रेरणा को योग्यता को बारे में प्रभावित करता है. म्हणजे काय? महारत हासिल करने के लिए लक्ष्य निर्धारित करने के लिए छात्रों की अभिप्रेरणा और योग्यता को बारे में विचार किस कैसे प्रभावित होते, म्हणजे कसा प्रभावित होतील, महारत असेल. आता पहिला ऑप्शन काय म्हटलंय? हे अक्सर योग्यता स्थिर. आता बघा, योग्यता स्थिर दृष्टिकोन. आता योग्यता स्थिर दृष्टिकोन होय और आंतरिक अभिप्रेरणा. आता आंतरिक अभिप्रेरणामुळे काही ना काय वाटेल का नाही बाबा हे बरोबर आहे, पण योग्यता स्थिर, योग्यता स्थिर म्हणजे काय? याच्यामध्ये जर समजा तुम्ही एखादं कौशल्य शिकवलं आणि तेवढंच कौशल्य स्थिर आहे, त्याच्या पलीकडे तो विद्यार्थी शिकत नाही, अशी चालेल का योग्यता? आपल्या शिक्षक म्हणून काय असतं, त्याने हे कौशल्य पण शिकावं आणि पुढचं कौशल्य पण शिकावं, पण स्थिर राहून चालेल का नाही बाबा आता मग एवढं शिकला ना पुढे शिकू नको, स्थिर राहून चालणार नाही. दुसरा ऑप्शन काय म्हटले? अक्सर योग्यता वृद्धिशील. वृद्धिशील म्हणजे काय? त्याच्या योग्यतेमध्ये वाढ होत झाली पाहिजे, हे सगळ्यात महत्वाचं असतं. महारत हासिल करणे म्हणजे काय? त्याच्या योग्यतेमध्ये वाढ होणे, वाढ होणे महारत असेल. फक्त स्थिर आहे म्हणजे काय? जे एकदा हे कौशल्य शिकलं त्याला तेवढंच येतं, दुसरं येत नाही, म्हणजे तो खरंच महारत हासिल असेल का? तर अजिबात नाही. आणि दुसरं काय म्हटलेले? बडी हुई आंतरिक अभिप्रेरणा. कारण काय? त्याने महारत पण हासिल केलं पाहिजे, त्याच्या विकासामध्ये वृद्धी पण झाली पाहिजे, आणि कोणत्या अभिप्रेरणाने तो डेव्हलप पाहिजे? आंतरिक अभिप्रेरणाने. आता बघा, इथे बाह्य अभिप्रेरणा दिलेले, बाह्य अभिप्रेरणा कधी चालत नाही शिक्षणामध्ये, आंतरिक अभिप्रेरणा म्हणजे चालते. त्याच्यानंतर प्रश्न 9. प्रश्न 9वा काय म्हणतोय बघा, लेव वायगोत्स्कीच्या सिद्धांतावर आलेला प्रश्न आहे. हा, लेव वायगोत्स्कीच्या सिद्धांतावर.
रमा एक शिक्षिका आहे. बघा, रमा, रमा नावाची मुलगी एक शिक्षिका आहे, जो वायगोत्स्की के सिद्धांत को अपनी कक्षा में लागू कर रही है. म्हणजे ती रमा नावाची मुलगी काय करते? हा जो सिद्धांत म्हणजे वायगोत्स्कीचा सिद्धांत आपल्या वर्गामध्ये लागू कर रही है. वो छात्रों को चुनौतीपूर्ण कार्य को पूरा करने के लिए अपने छात्रों समूह में काम करने के लिए नियुक्ती करते. म्हणजे तिने काय केलं का, विद्यार्थ्यांना जे कठीण काम आहे चुनौतीपूर्व, त्यांनी काय केलं, सहकर समूह, समूह म्हणजे काय, एकत्र करून हा नियुक्ती कर रही म्हणजे काय, त्यांना सगळ्यांना एकत्र केलं. कार्य के दौरान एक छात्रों को एक महत्वपूर्ण संकल्पनाओं को समझने के लिए संघर्ष कर रहा है. म्हणजे तिने एकत्र केल्यानंतर एक विद्यार्थी आहे का, त्याला ते कार्य करताना काय होतं, संघर्ष निर्माण होतोय, म्हणजे आपण म्हणतो अडथळा निर्माण होत आहे. हा, रमा के लिए एक छात्र की मदद करने का सबसे प्रभावशाली तरीका क्या होगा? म्हणजे तिने एक समूह निर्माण केला आणि तो एक विद्यार्थी काय होतो, त्याच्यामध्ये अडखळतोय, त्याला म्हणजे संघर्ष करतोय. तर मग आता शिक्षिकेने मदत कशी करावी? सिद्धांत कोणता आहे? ले वायगोस्कीचा आहे, बरोबर आहे का नाही? कोणाचा सिद्धांत ते पालन करतोय? तर ले वायगोस्कीचा सिद्धांत. पहिला ऑप्शन काय म्हटले? छात्रों को समस्या का उत्तर प्रदान प्रदान करे ताकि वो समूह में आगे. म्हणजे डायरेक्ट त्याला उत्तर सांगून द्या. ले वायगोत्स्की असं म्हणतो का डायरेक्ट उत्तर सांगा? तर अजिबात म्हणणार नाही. छात्रों को समस्या स्वयं को हल करने या प्रयास करने के लिए प्रोत्साहित करे. म्हणजे त्याला जर सांगा स्वतःहून तू कर, स्वतःहून समस्या हल करणे, हे कोण म्हटलेलं होतं? जीन पियाजे म्हटलं होतं. पण ले वायगोत्स्की असं कधी म्हटलं होतं का? तो विद्यार्थी संघर्ष करतोय आणि तर तुम्ही जर सांगितलं नाही बाबा, तुझं तुझं तूच कर, असं चालणार का? ले वायगोस्कीनुसार अजिबात चालणार नाही. तिसरा ऑप्शन काय म्हटले? छात्रों को एक अलग कार्य सौंप दे और उनकी योग्यता के अनुकूल. म्हणजे मुलाला काय करा आता, त्याला सांगायचं बाबा आता तुझ्या काही कामाचं नाही, तू त्या लायकीचं नाही, तू दुसरं काम कर, असं पण चालेल का ले वायगोस्कीनुसार? तर अजिबात चालणार नाही. चौथा ऑप्शन काय म्हटलंय? छात्रों के साथ समस्या पर काम करे. बघा, जी समस्या निर्माण झाली तुम्ही पण त्याच्यावर काम करे. अन्य सदस्यों को शामिल करते हुए आवश्यकता आवश्यकता मार्गदर्शन और परिपुष्टी दे. आवश्यकता मार्गदर्शन, मार्गदर्शन म्हणजे काय? स्कॅफोल्डिंग तुम्ही द्या, संकेत इशारे द्या. हे सगळ्यात बेस्ट आहे ना ले वायगोस्कीच्या सिद्धांतानुसार. म्हणजे ऑप्शन 4 हे तुमचं उत्तर आहे. त्याच्यानंतर प्रश्न 10 काय म्हणतोय? प्रश्न 10 हे आपण समजून घेऊ. अभिकथन आणि कारक. अभिकथन आणि कारक. शिक्षकों को विद्यार्थियों के बीच बहस, चर्चा और सहयोग को प्रोत्साहित करना. बहस म्हणजे भांडण नाही हं. आपल्याकडे बहस म्हणजे आपण वादविवाद म्हणतो बघा, वादविवाद म्हणजे शिक्षकाने काय केलं करायला पाहिजे विद्यार्थ्यांमध्ये वादविवाद, म्हणजे एका खरं एका खोटं, याला वादविवाद म्हणतात ना. चर्चा आयोजित कराव्या, बरोबर आहे का नाही? चांगलं आहे का नाही? आणि कारण काय म्हटले? ज्ञान उत्पादक एक निष्क्रिय प्रक्रिया. आता ज्ञान उत्पादक एक कधी निष्क्रिय प्रक्रिया आहे का? तर अजिबात नाही. और सामूहिक गतिविधियों संलग्नता अर्थपूर्ण अधिगम में बाधा डालता है. आता तुम्ही जर बघितलं तर ज्ञान उत्पादन ही सक्रिय प्रक्रिया आहे, म्हणजे इथेच ते चुकलेलं होतं. आणि पुढे काय म्हटलेले? सामूहिक गतिविधी काय म्हटलेले? बाधा. म्हणजे सामूहिक मुलांना एकत्र करून शिकवलं तर त्यांच्यावर बाधा निर्माण होतील? अजिबात नाही, उलट ते चांगलं शिकतील. म्हणजे कारण काय दिलेलं आहे? चुकीचं दिलेलं आहे. म्हणजे तुमचं उत्तर काय आहे? ये सही है लेकिन आर गलत है.
प्रश्न 11, प्रश्न 11वा काय म्हणतोय बघा, भावना हो, काय म्हटलंय प्रश्न 11, भावना व व्यक्तिगत सामाजिक संबंध. आता बघा, भावना दिलेल्या आहे, त्याच्यानंतर व्यक्तिगत सामाजिक संबंध परिवर्तन और स्थिरता किस विकास में शामिल है. म्हणजे काय, भावना आणि सामाजिक संबंध कशामध्ये, सामाजिक संज्ञानात्मक मध्ये सामाजिक आहे का, त्याच्यामध्ये शामिल आहेत का, तर अजिबात नाही. व्यक्तिगत विकास में शामिल आहे का, भावनात्मक विकासामध्ये. आता भावना आल्यामुळे काहींचा भावनात्मक विकास होईल, पण सगळ्यात महत्वाचं पुढे वाचा, व्यक्तिगत और सामाजिक संबंध कशावर शामिल असतात, मनोसामाजिक मध्ये, ते मनोसामाजिक जो विकास असतो त्याच्यामध्ये समाविष्ट असतात. त्याच्यानंतर प्रश्न 12, प्रश्न 12वा काय म्हणतोय बघा, छात्रों के विभिन्न समूह को पूरा करने के लिए, छात्रों को विभिन्न समूह, विभिन्न समूह म्हणजे आपण गट तयार करण्यासाठी निम्नलिखित में से कौन सा सांस्कृतिक रूप से उत्तरदायित्व शिक्षण का सही वर्णन कर सकता है. बघा, आता सगळ्यात महत्वाचं तुम्हाला समूह निर्माण करायचा आहे, बरोबर आहे का नाही, म्हणजे गट निर्माण करायचं. त्याच्यानंतर सगळ्यात पाहिजे काय, सुविचारित, म्हणजे काय, तुम्ही कोणत्या योग्यतेनुसार किंवा कशा आपण काय म्हणतो चांगल्या विचारानुसार, हा सगळ्यात महत्वाचा अनुकूलित निर्माण. आणि विविधित, विविधित म्हणजे काय, त्यांच्या गरजेनुसार त्यांना तुम्ही प्रपुष्टी द्यावी लागेल. म्हणजे तिघ महत्वाचे. पण मानकीकृत चालणार आहे का, मानकीकृत म्हणजे काय, सगळ्यांसाठी एकच गट तयार करा, अजिबात नाही, असं कधी चालणार नाही, मानकीकृत चालत नाही. म्हणजे मानकीकृत ज्या ऑप्शन मध्ये 4 हे तुमचं येणार नाही, म्हणजे 4 नाही, म्हणजे पण हे तिघ ऑप्शन चालतील, म्हणून ऑप्शन 3 हे तुमचं उत्तर आहे. बघा, तिन्ही याच्यामध्ये आलेले आहेत. त्याच्यानंतर प्रश्न 13, प्रश्न 13वा काय म्हणतोय बघा, सर्व पेपर 2 सोपा असतो, पेपर 1 पेक्षा पेपर 2 हे सोपा असतो, कारण जास्त उपयोजनात्मक प्रश्न तुम्हाला बघायला भेटतात. प्रश्न 13, अभिकथन काय म्हटलंय, अभिकथन म्हटलंय स्कूलों को उस ढांचों को भीतर कार्य करना चाहिए, हाँ, जो तैयार उत्पादन और सीखने के परिणाम का आकलन. आता बघा, ढाचा, ढाचा म्हणजे काय, म्हणजे उदाहरणार्थ मुलांना कधी ढाच्याप्रमाणे शिकवू नका. म्हणजे उदाहरणार्थ तुम्ही गणपतीचा एक साचा, आपण काय म्हणतो ढाच्याला, साचा बनवणे, साचा बनवलेला आहे आणि त्या गणपती बनवण्यासाठी तुम्ही ते काय करता, त्या साच्याचा उपयोग करता. म्हणजे काय, असंख्य जरी मूर्त्या बनवल्या तर त्या एका साच्याप्रमाणे बनतील. पण जर तुम्ही वर्गामध्ये असा ढाचा निर्माण केला का प्रत्येकाने एवढाच विकास झाला पाहिजे, चालेल का, तर विकास वाढवा पण येऊ शकतो. म्हणजे ढाचा, ढाचा म्हणजे काय, आपण एक प्रकारे एक आपण काय म्हणतो यांत्रिक प्रकारे एवढंच विद्यार्थ्यांनी ग्रहण केलं पाहिजे, अशा प्रकारे तुम्ही कार्य करू शकत नाही. म्हणजे एवढंच त्याने आकलन झालं पाहिजे का, एवढंच त्याचं उत्तर आलं पाहिजे असं नाही. ढाचा म्हणजे एक मूर्ती घडवण्यासाठी ज्या प्रकारे आपण साचा तयार केलेला आहे, काय अपेक्षा असते? प्रत्येक मूर्ती अशीच बनली पाहिजे. असं चालणार आहे का शाळेमध्ये? तर अजिबात चालणार नाही. म्हणजे अभिकथन चुकीचं आहे. आणि कारण काय म्हटलेले? सीखना पक्के और अनुक्रमित और पदानुक्रमित है. बघा, आता शिक्षण प्रक्रिया मी तुम्हाला सांगितलं होतं, अनुक्रमित नाही, पदानुक्रमित नाही. म्हणजे काय? हे शिकलं, त्याच्यानंतर हे त्याने लगेच शिकलं पाहिजे, त्याच्यानंतरच हे शिकलं पाहिजे, अशा प्रकारे नाही ना. आता उदाहरणार्थ तुम्ही श्रवण करू, आपण बघा लेखन, श्रवण असेल, भाषण असेल, लेखन असेल, हे कौशल्य असं आहे का नाही बाबा तू आज ऐकण्याचं काम कर, उद्या बोलण्याचं काम कर, परवा वाचनाचं काम कर, मग लिहिण्याचं, असा क्रमवार आहे का? ते एकत्रितपणे शिकून जातात. म्हणजे काय दिलेले? दोघे चुकीचे दिलेले आहेत. म्हणजे याचं उत्तर काय? ऑप्शन 4 हे उत्तर आहे. ए और आर दोन गलत आहे, कारण ढाच्याप्रमाणे तुम्ही शिकू शकत नाही. कारण विद्यार्थ्यांना तुम्ही असं म्हणणार का नाही बस झालं बाबा, आता तिसरीच्या मानानं खूप शिकून गेला, आता काही शिकू नका, असं चालणार नाही. चौथीच्या गेल्यावर शिक, म्हणजे साच्याप्रमाणे तुम्ही शिकू शकत नाहीये. प्रश्न चौथा, प्रश्न 14 बघा. आता ज्यांनी टॉपिक क्लिअर वाचले असतील उत्तर बरोबर येणार. लेव वायगोत्स्की के अनुसार भाषा और चिंतन का संबंध. आता लेव वायगोत्स्की आणि जीन पियाजे याच्यावर चिंतनाचा संबंध काय संबंध आहे? आता पहिला ऑप्शन काय दिलेले? भाषा विचारों का आकार नहीं देते. आता बघा, लेव वायगोत्स्की के अनुसार भाषा और चिंतन के बीच क्या संबंध है? आता जर भाषा जर विकास विचाराला आकार देत नाही, तर असं कधी म्हटलंय का लेव वायगोत्स्कीने? तर अजिबात नाही. विचार भाषा को आकार देते. आता बघा, विचार भाषा को आकार देते कोण पाहिजे होतं इथे मग? जीन पियाजे. जीन पियाजे राहिला असतं तर याचं उत्तर काय राहिलं असतं? विचार भाषा को आकार देते, बरोबर आहे का नाही? आणि त्याच्यानंतर तीन ऑप्शन काय म्हटले? भाषा और विचार एक दुसरे से स्वतंत्र होते. आता भाषा और विचार एक दुसरे से पूर्णपणे स्वतंत्र आहे का? फक्त एवढं लेव वायगोत्स्कीने सांगितलं होतं का 2 वर्षापर्यंत स्वतंत्र आहे, परंतु नंतर एकत्र होऊन जातात, म्हणजे हे पण बरोबर नाही. ऑप्शन 4 काय म्हटले? भाषा और विचार विकास में जटिल विनिमय प्रक्रिया, म्हणजे काय? भाषा आणि विचारांचा काय आहे? एकत्रित संबंध आहे. हे कोणी सांगितलं होतं? लेव वायगोत्स्कीने. म्हणजे ऑप्शन 4 हे तुमचं उत्तर आहे. काय बरोबर आहे का नाही? 4 उत्तर का उत्तर आहे? कारण भाषा आणि विचार यांचा संबंध आहे का नाही? संबंध आहे. प्रश्न 15, प्रश्न 15वा काय म्हणतोय बघा. आता संयुग्म म्हणजे जोडी. आता सगळ्यात महत्वाचं मानदंड, मानदंड असेल विशिष्ट महारत. आता मानदंड जे मूल्यांकन असतं विद्यार्थ्यांनी हेच उत्तर द्यावं, त्याच्यामुळे ही तर सही जोडी नाही. विशिष्ट विषय की महारत अजिबात नाही. त्याच्यानंतर काय म्हटले? मानक संदर्भित मूल्यांकन. मानक संदर्भित मूल्यांकन म्हणजे काय? मानक म्हणजे काय? हेच उत्तर द्यावं. म्हणजे हे कशासाठी मानक संदर्भित मूल्यांकन कशासाठी वापरलं जातं? साथियों की प्रदर्शन की तुलना करने के लिए वापरलं जातं. म्हणजे ही जोडी बरोबर दिलेली आहे. त्याच्यानंतर रचनात्मक मूल्यांकन. आता मी रचनात्मक मूल्यांकन काय सांगितलं? ये निर्धारित करना की छात्रों की कक्षा में पहले और बाद में क्या है. आता रचनात्मक मूल्यांकनचा असा कधीच उद्देश नाहीये का विद्यार्थी आता काय करू शकतो आणि नंतर काय करू शकतो, असा कधी उद्देश नसतो. रचनात्मक कौशल्यांचा काय किंवा रचनात्मक शिक्षणाचा उद्देश काय का विद्यार्थ्यांनी नवनवीन रचना कराव्या, पण असा कधीच नाही का हा विद्यार्थी हे करू शकत नाही किंवा ते करू शकतो, असा रचनात्मकचा उद्देश नसतो. म्हणजे ही पण चुकीची जोडी आहे, पहिली पण चुकीची जोडी आहे. आणि योगात्मक मूल्यांकन इसमें पेपर पेन्सिल परीक्षण के साथ गैरलिखित व्यवहारों को विस्तृत. आता मी तुम्हाला योगात्मक मूल्यांकन सांगितलं होतं. योगात्मक मूल्यांकन म्हणजे काय? वर्षाच्या शेवटी, साल के अंत में होत आहे. ही पण चुकीची जोडी दिलेली. ते काय म्हटलं? पेपर पेन्सिल, असा नाही. योगात्मक मूल्यमापन जे असतं त्याचा उद्देश काय असतो? साल के अंत में. म्हणजे हे पण चुकीचे. सगळ्यात दोन जोडी दिलेली का मानक मूल्यांकन जे केलं जातं फक्त ती साथियोंची तुलना करण्यासाठी केलं जातं. ही सही जोडी होती. त्याच्यानंतर प्रश्न 16वा. हा प्रश्न आले दृष्टीबाधित जे विद्यार्थी आहेत त्या संदर्भात आलेले आहे. दृष्टीबाधित विद्यार्थी, निम्नलिखित में से दृष्टिबाधित विद्यार्थियों को कक्षा में भागीदारी लेने में बाधा. म्हणजे जे दृष्टीबाधित विद्यार्थी आहेत त्यांना कक्षा में भागीदारी, भागीदारीमध्ये सहभागासंबंधी बाधा टाकेल किंवा अडथळा निर्माण होईल. कशाने अडथळा निर्माण होईल? आता बघा, इलेक्ट्रॉनिक रूप से व्याख्यान. आता इलेक्ट्रॉनिक व्याख्यान म्हणजे त्यांना जरी दिसत नाही तर ऐकू शकतात, हे पण चांगलं आहे. त्याच्यानंतर दुसरं ऑप्शन काय म्हटलं? मुद्रित पाठ्यपुस्तके. म्हणजे आपल्यासारखं जे टायपिंग, जे मुद्रित पाठ्यपुस्तके चालेल का दृष्टीबाधित विद्यार्थ्यांना? तर और नोट्स चालणार नाही, म्हणजे हेच बाधा टाकेल. तिसरं ऑप्शन काय म्हटलंय? उभरी हुई चित्रे. उभरी हुई म्हणजे काय? ब्रेल लिपी सारखे चालेल का? नाही, बरोबर आहे, हे पण चालेल. आणि ग्राफिक सामग्री, पर्श्व सामग्री पण चालेल, पण त्यांना मुद्रित साहित्य चालणार नाही आणि नोट चालणार नाही. मुद्रित म्हणजे आपण टाईप केलेले साहित्य वाचू शकतील का दृष्टीबाधित विद्यार्थी? तर वाचू शकत नाही. काय बाधा टाकेल? तर ऑप्शन 2 हे बाधा टाकेल. त्याच्यानंतर लॉरेन्स कोलबर्गचा सिद्धांत आपण बघितला होता. लॉरेन्स कोलबर्ग ने बच्चों में नैतिक विकास का अध्ययन करने के लिए किस विधि का प्रयोग करा? आता मी तुम्हाला सांगितलं होतं का लॉरेन्स कोलबर्गने काय केलं होतं का मुलांना दुविधामध्ये टाकायचं, म्हणजे काय? अडचणीमध्ये टाकायचं आणि त्याचं निरीक्षण करून काय केलं? अवलोकन केलं. प्रयोगात्मक विधी, एक खेल क्रिया के दौरान अवलोकन केलंय का त्यांनी? अजिबात नाही. मानक शोध, तर त्याने काय केलं? बच्चों के सामने नैतिक दुविधा रखना और अनुक्रमिणु समालोचना करना. म्हणजे काय? विद्यार्थ्यांसमोर म्हणजे तो वागतो कसा, नैतिकता म्हणजे एखाद्याजवळ पैसे द्यायचे नाही, त्याला दुकानावर पाठवायचं. मग एक तर तो त्याला सांगायचं वस्तू घेऊन ये, मग एक तर तो मागून येईल किंवा चोरून आणेल. अशा प्रकारे प्रयोग त्यांनी केला होता. म्हणजे ऑप्शन 2 हे त्याचं उत्तर आहे. त्याच्यानंतर प्रश्न 18वा. प्रश्न 18 काय म्हणतोय बघा, रचनावादी शिक्षण शास्त्री. रचनावादी मी तुम्हाला काय सांगितलं होतं? रचनावादी म्हणजे फक्त ग्रहणशील राहील का? तर अजिबात नाही. यंत्रवत, अर्थहीन, अजिबात नाही. रचनावादी विद्यार्थी कसे असतात? खोज आधारित असतात. खोज आधारित म्हणजे स्वतः काय निर्माण करतात, याला काय म्हटलं जातं? रचनावादी शिक्षण विद्यार्थियों को अधिगम की ओर ले जाता है. तर खोज आधारित म्हणजे स्वतः काही शिकतात, याच्याकडे घेऊन जातो. आणि आपण आता प्रश्न शेवटचा बघणार आहोत. प्रश्न शेवटचा बघणार आहोत. पठन वैकल्प्य से जूझ रहे छात्रों को पढ़ना सिखाए. पठन वैकल्प्य म्हणजे, पठन वैकल्प्य म्हणजे काय? त्यांना जर तुम्हाला शिकवायचंय तर कशा प्रकारे शिकवणार? आता एखाद्या विद्यार्थ्याला समजा हा उच्चार हा शब्द आहे, उच्चार हा शब्द आहे, त्याला बोलणं शिकवायचंय, तर तो उच्चार म्हणत असेल किंवा वेगळा अर्थ लावत असेल तर तुम्ही काय करणार?
त्या पहिले ते जे निगेटिव्ह आहे ते पहिले काढू. अनुकूलन अनुबंध, फक्त तुम्ही त्या शब्द म्हणून दिलात, उपयोगाचा आहे का? हे पण चालणार नाही. लंबे जटिल गद्यांश म्हणजे काय, मोठा पाठ वाचून टाक, चालेल का? तर अजिबात नाही. ग्रेड, ग्रेड का तर म्हणजे तुम्ही त्याला मार्क देणार, तू चांगलं वाचन केलं तर, असं पण चालणार नाही. पण सगळ्यात महत्वाचं काय, व्यवस्थित ध्वन्यात्मक प्रशिक्षण के माध्यम से, म्हणजे काय, एक शिक्षक म्हणून या शब्दाला उच्चार असं म्हणतात. काय म्हणतात? उच्चार. बरोबर आहे का नाही? असं तुम्हाला सांगावं लागेल, तेव्हाच त्या विद्यार्थ्याला कळेल. म्हणजे ऑप्शन 1 सगळ्यात बेस्ट आहे. आता आपण शेवटचा प्रश्न हा घेऊया, म्हणजे जीन पियाजेवर आलेला आहे म्हणून हा प्रश्न आपण घेऊन टाकूया. प्रश्न काय म्हणतोय? जीन पियाजे के संज्ञानात्मक विकास का सिद्धांत ये बताता है का? जीन पियाजेचा संज्ञानात्मक विकासाचा सिद्धांत आहे, काय सांगतोय? व्यवहार को दंड पुरस्कार कधी सांगितलंय का? अवधारणा को जटिल से सरल, सरल से जटिल चालतं. हा, पाठ्यपुस्तकों को बघा, पाठ्यक्रम को बच्चों के आयु चरण को ध्यान में रखकर तयार करना चाहिए, हे बरोबर आहे. कारण काय, त्यांनी अवस्था सांगितलं होता, संवेदी, पूर्व, मूर्त आणि अमूर्त, म्हणजे याच्यानुसार तुम्ही पाठ्यपुस्तक तयार करावं लागेल. आणि काय म्हटलं, शिक्षण का बल गतिविधि के परिणाम पर होना चाहिए ना की सोचने, म्हणजे मुलांना फक्त गतिविध्या कार्य करायला लावा, त्यांना विचार करायला संधी देऊ नका, असं कधी सांगितलेलं नव्हतं. म्हणजे ऑप्शन 3 हे तुमचं उत्तर आहे. आता पुढच्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये, हे बघा हा एक प्रश्न आहे, याचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये द्या. त्याच्यानंतर प्रश्न हा याचं पण कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्या. आणि भाषा और चिंतन हे 3 प्रश्न तुम्ही कमेंट बॉक्समध्ये उत्तर टाका. उरलेल्या 10 प्रश्नांवर आपण नवीन व्हिडिओ बनवूया.